पुरुष हक्क संरक्षण समितीचं सत्तावीसावं राष्ट्रीय अधिवेशन नुकतंच धुळ्यात संपन्न झालं आहे. धुळ्यात झालेल्या अधिवेशनात महिलांविषयक कायद्यांचा दुरुपयोग, कायद्यात करण्यात येणारे बदल, सरकारचे महिला धोरण आदी विषयांवर जिल्ह्यासह परजिल्ह्यातील कायदेतज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं आहे. पुरुष हक्क संरक्षण समितीची स्थापना एकोणीसशे शहाण्णव साली नाशिक येथे करण्यात आली. भारतातल्या तेरा राज्यात व महाराष्ट्रातल्या बत्तीस जिल्ह्यात ही समिती कार्यरत आहे. कौटुंबिक अन्यायाविरोधात जनतेमध्ये कायद्याविषयी जनजागृती करण्याचं काम समितीच्या वतीने करण्यात आलं आहे. या अधिवेशनात अनेक कायदेतज्ज्ञांनी उपस्थितांना सखोल असं मार्गदर्शन केलं आहे. या प्रसंगी मुंबई उच्च न्यायालयाच्या ॲडव्होकेट रंजना राजकोर, धुळे जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पाटील, ॲडव्होकेट विलास झालटे, ॲडव्होकेट बाबा जोशी, ॲडव्होकेट देवेंद्र तवर, ॲडव्होकेट प्रभावती माळी, ॲडव्होकेट रसिका निकुम यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आलेला सरकारने आत्ताच एवढं, म्हणजे राजकारणात पडायचं नाही, पण एवढा मोठ्या बहुमताने आले, लाडकी बहीण राबवून आले, लाडक्या भावावर आजपर्यंत कोणीच लक्ष दिलं नाही. उदाहरण देताना पण ती श्रीमंती असते पण भिकारडा तो असतो, हा जो फरक नेहमी आपल्याला करून दिलेला आहे. तर हा ही जी गॅप आहे विचारांमधली, ती ब्रिज करण्यासाठी महिला असो पुरुष असो सगळ्यांना मिळूनच जेंडर न्यूट्रल कायद्यांवर यावं लागेल, तेव्हाच जाऊन पुरुषांचा हक्क आणि त्यांच्या कौटुंबिक कायद्यामध्ये त्यांचं असलेलं स्थान भक्कम होईल. आणि जाता जाता एकच गोष्ट सांगेल, जो मी ज्याच्यापासून सुरुवात केली का विषय बायगॅमीचा होता, बहुविवाहांचा होता, तो कधी बायअँड्रीवर आला. तीन शब्द आहेत इंग्लिशमध्ये, बायगॅमी, बायअँड्री आणि बायजिनी. बायगॅमीचा अर्थ असा होतो की एकापेक्षा अधिक विवाह, बाय अँड्रीचा विषय असा होतो एकापेक्षा अधिक पुरुषाशी विवाह, आणि बाय जिनीचा अर्थ असा असतो एकापेक्षा अधिक महिलेशी विवाह. कायद्यामध्ये कुठेच बायजिनी शब्द नाही आहे, पण आजपर्यंत पुरुषांनी द्विभार्या प्रतिबंधक कायद्यावर स्वतःला लांछन लावून घेतलं, कुठलाही पुरुष जमिनीवर आला नाही. एकापेक्षा अधिक विवाह करण्याला स्त्री खूप रेअर उदाहरण आहे, मी त्याच्यात जाणार नाही, पण कुठल्या पुरुषाने विरोध केला नाही त्याच्यावर एवढा मोठा कलंक आयुष्याचा लागलेला असताना. तर एक गोष्ट नक्की सांगेल की जेव्हा त्या पुरुषाला हक्क मिळेल ना, जेव्हा बाबासाहेब होतील ना, रमाईंना त्यांचा हक्क नक्की मिळणार आहे. जेव्हा महात्मा ज्योतिबा फुले होतील ना, सावित्रीबाईंचा हक्क नक्की मिळणार आहे. जेव्हा मारुतीचं नाव घेतलं जाईल ना, अंजनी मातेचं नाव नक्की घेतलं जाणार आहे. आणि जेव्हा रामाचं, पुरुषोत्तमाचं नाव घेतलं जाईल, तेव्हा कौशल्याचा पुत्र राम असंच घेतलं जाईल. त्याच्यामुळे पुरुषांचा हक्क ही पुरुषांच्या जबाबदारीसोबत येते. पुरुषांनी जबाबदारी घेतली, त्यांना थोडासा हक्कही द्या. ही शेवटची आपल्यासमोर माझं मनोगत व्यक्त करून.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.